मी देऊ का हातात? नको.
नको नको, घ्या.
हा, कसं घ्यायचं?
हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. जी साडी पहा मी वेअर केली आहे आणि साडी सेल पण झाली आहे. सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे, जॉर्जेट कपडा आहे. जरा जवळून पाहिजे आहे आपल्याला साडी कशी दिसते. साडीची बॉर्डर पहा, एकदम सुंदर असा कलर आहे आणि साडी वेअर केल्यानंतर खरंच नादच दिसतीये. तर आपण पाहायचे आहेत कसे कलर दिसत आहेत त्या साडीमधले. तर मी साडी वेअर केले, मी परत एकदा सांगते, साडी खूप सुंदर दिसते. जॉर्जेटचा कपडा आलाय साडीचा, खूप छान असा पल्लू दिसतोय पहा. आणि साडीची प्राइस मार्केट भावापेक्षा आपल्याकडे होलसेलमध्ये म्हटलं तरी भेटून जाते. तुम्हाला ही साडी भेटणार आहे तुम्हाला ओनली अकराशे रुपयामध्ये. सुंदर अशी साडी आहे पहा. आणि पहा मी किती आवरून सावरून बसले साडी, मस्त असा जॉर्जेट कपडा आहे. आणि हा पहा राणी कलर, मस्त असा डार्क राणी कलर आहे. अवेलेबल कलर आहेत, पटकन याचे खरेदीला. हा पहा वाईन स्पेशल, ज्या लेडीजला वाईन साडी हवी असेल त्यांनी सांगायची, साडी बुक करायची. आणि मला आता आज पण कमेंट आलती, ताई साडी बुक कशी करायची, तर आपला ऑनलाईनचा नंबर, बुकिंग नंबर सेव्ह करून घ्या, सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. सुंदर अशी साडी आहे, वाईन कलर अवेलेबल आहे. हा पहा मस्त असा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे आणि एकदम उठून दिसणारा कलर आहे पहा. आणि साडी ट्रेंडिंग आहे सध्याला, ही साडी ट्रेंडिंग आहे. मागे जी साडी विचित्र सिल्क मध्ये चालली होती तीच साडी आता जॉर्जेट कपड्यामध्ये आले.
हा बी कलर चांगला आहे.
सुंदर अशी साडी आहे, रेड कलर अवेलेबल आहे.
हो ना.
आणि त्याच्या पुढे जाऊन आपल्याकडे स्टॉक तुम्हाला माहिती आहे भरपूर प्रकारचा असतो. न्यू ट्रेंडिंग साडी ही पण पहा साडी आपल्याकडे अवेलेबल आहे. ट्रेंडिंग मोती वर्क साडी आहे. साडीचे मोती घट्ट असे आहेत, हे पडणार पण नाहीयेत. आणि हा पहा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, याच्यामध्ये तुम्हाला हवे तसे कलर भेटून जाणार आहेत. आणि ही पहा अगदी दिवाळीपासून सेल होती,
सविता बोयटेचा फोन येतोय काय?
अगदी दिवाळीपासून साडी सेल होते.
गुढीचं येते.
आणि हा पहा तक्षशिला साडी, खूप सुंदर अशी तक्षशिला साडी आहे. आणि हिच्यामध्ये सगळे कलर आकर्षक असे आलेले आहेत, पाहून घ्या कलर, आकाशी कलर, नेव्ही ब्ल्यू कलर, दोन प्रकारचे आपल्याकडे तक्षशिला आहेत आणि सध्या ट्रेंडिंग पण आहेत.
का ग?
छान असा नेव्ही ब्ल्यू कलर.
हा, आले आले मानसीची मम्मीच्या इथे बाहेर.
हा पहा रामा ब्ल्यू कलर, मस्त असा रामा ब्ल्यू कलर आहे.
सिदनकर बाईच्या इथे, सिदनकर बाईच्या इथं.
साडीचे कलर किती असले ना तरी कटळत नाही, कंटाळा येतच नाही बाईला साडी वेअर करायचा.
बरं, आले आले.
हा पहा सुंदर असा वांगी कलर आहे.
चला, जाऊ का मी?
जा,
येतो मी मागून.
थांबा यायचं.
जाऊ द्या.
हा आहे डार्क असा राणी कलर.
तुझी वाट बघते.
हो, यावं राणी कलर बघायला.
आणि हे पहा, थोडासा फ्रेश राणी कलर आहे.
मग मी तिकडं आवाज आला, म्हणले मावशी कोणासंग बोलत एवढं.
छान अशा साड्या आहेत. वांगी कलर, मस्त असा वांगी कलर आहे, ट्रेंडिंग कलर आहे. आणि क्लिअर दिसत नसतील तर काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
हे
नंतर पुढे जाऊन तुम्हाला या साड्या मी वेअर करून पण दाखवत असते, वेळ भेटत तशी व्हिडिओ येते आपली, तर तुम्हाला फ्रेश असे कलर बघायला मिळतील. हा पहा, मस्त असा येलो कलर, हळदी समारंभ म्हणजे हळदीला नक्कीच जाणार आहे.
समारंभात घालण्यासारखा आहे म्हणा.
आणि हा पहा, दोन प्रकारची तक्षशिला आहे आपल्याकडे. तुम्ही म्हणता राणीताई तुम्ही बोलता इतक्या वेळ झाला दोन प्रकारचे आहे, दोन प्रकारचे आहे, तर थोडंसं मी स्पष्टीकरण देते, तुम्हाला पण लक्षात आली पाहिजे दोन प्रकारची तक्षशिला म्हणजे काय आहे ते.
मोरपंखी कलर आहे का पाहू.
नाही, या तक्षशिलामध्ये जो असा इथं कलर दिसतोय पहा, आणि जो पदर सुद्धा सुंदर असणार आहे. दोन्ही तक्षशिलांचा पदर अगदी वेगवेगळा असणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं स्पष्टीकरण. कशी दिसते मस्तच साडी, वेअर केली की विचारलीच पाहिजे ना, अशी साडी मला भेटली नव्हती. पदर पहा काय सुंदर आलाय साडीचा,
उलगाडला बाय, उलगाडली.
कसं काढलं.
मस्त असा पदर आहे. साडीमध्ये फरक समजला पाहिजे आपल्याला आणि लक्षात आला पाहिजे. दोन प्रकारची तक्षशिला आहे आपल्याकडे आणि दोन प्रकारचे असल्यावरती काळजी पडली असेल प्राइस पण वेगळी का काय? प्राइस काही वेगळी नाहीये, प्राइस एकच असणार आहे दोन्ही साड्याची.
नीट घाल, नीट घाल, नीट घाल.
साडीची प्राइस असणार आहे ओनली अकराशे रुपये. आणि ऑनलाईन पण बुकिंग करा, साडी घरपोच मिळवा. जान्हवी साडी सेंटरची साडी आहे, अगदी सुंदर असणार आहे, घट्ट कपडा आहे.
उलगाडली.
आणि पहा कपडा एकदम घट्ट आलाय, छान असा कपडा आलाय.
मऊ येतं चोखून.
तर हवी असन या व्हिजिट करायला
हे काय काढली काय?
नाही हे.
सगळ्यात.